सुद्धा केलेले आहेत त्याच्यामध्ये एकदम डिटेल मध्ये आपण प्लॅनिंग करणार आहोत अजून टाइम आहे आपल्याला रमजान ईद नंतर पुन्हा एकदा आपण बसणार आहोत पोलीस स्टेशन लेवलवर याची मीटिंग होणार आहे आणि डिटेल मध्ये आपलं त्याच्यामध्ये नियोजन होणार आहे त्यामध्येही जसं श्रीरामांनी आपल्या समोर एक उदाहरण ठेवलेलं आहे मर्यादा पुरुषोत्तम त्यांना बोलता तर त्या मर्यादेत राहून त्यामध्ये आपल्याला सर्व काम करायचं आणि त्यांच्या त्यांनी जो आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे त्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही मी अपेक्षा बनतो ज्यावेळेस पण आपली शांतता कमिटीची होते आहे संवाद कंटिन्युअसली चालू असायला पाहिजे रोज चालू असायला पाहिजे अनेक इथे कार्यकर्ते आहेत जे आम्हाला वैयक्तिकरित्या आम्हाला किंवा आमच्या ऍडिशनल एसपीला कलेक्टर मॅडमला घेऊन वैयक्तिकरित्या भेटतात अनेक अपेक्षा मांडतात आणि कुठे आम्ही त्याला खरे पडण्याचा प्रयत्न करत असतो त्यामुळे कुठेही काही प्रमाण असतात अनेक गोष्टी होऊन गेल्या असतील त्या तुम्ही या आमच्याकडे बोला आणि नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही कुठली मनमधला मधला मनाकडून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू हे जे सण उत्सव आहे ते फार महत्वाचे आहेत